तुम्ही प्रत्येक लोकसभेला खासदार सुप्रिया सुळे यांचा प्रचार केला किंवा त्यांना तुमचं सहकार्य केलेलं आहे. अर्थात तुम्ही त्यावेळी महाआघाडीत होता. आता पुढे काय?
आम्ही तेव्हा महाआघाडीत होतो, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि मागच्या दो तिन्ही वेळेस त्यांनी शब्द देऊन फिरवलेला आहे, त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे, आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्यामुळे ह्यावेळेस जसं मी सांगितलं, उमेदवार जे कोणी असतील, जे कोणी जाहीर होईल, आमचं विधानसभेला ते काम करणार असतील तर आम्ही त्यांचं लोकसभेला काम करू.
आता आम्ही महायुतीत आहोत, पण महाविकास आघाडीमध्ये असताना अजित पवारांनी आम्हाला तीन वेळा शब्द दिला होता आणि तो नंतर फिरवला होता. आमची फसवणूक केल्याचा थेट आरोप इंदापूरचे भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील यांनी अजित पवारांवर केलेला आहे. तर मंडळी, हा तर आरोप आहेच आहे, शिवाय अजित पवार हे सध्या बारामती या लोकसभा मतदारसंघामध्ये आपला कार्यविस्तार वाढवत आहेत आणि त्याच दरम्यान त्यांची सभा पार पडली आणि या सभेच्या दरम्यान त्यांनी मराठा आरक्षण, धनगर आरक्षण आणि इतर आरक्षणाच्या संदर्भात देखील चर्चा केली. तसंच त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना सरकारकडनं सांगण्यात येत होतं की आपण अधिवेशनामध्ये हा आरक्षणाचा विषय मजबूत पद्धतीने मांडणार आहोत, आपण उपोषण करू नये अशा पद्धतीचं संदेश हा जरांगे पाटील यांना पाठवण्यात आलेला होता, परंतु त्यांनी ऐकलं नाही आणि उपोषण केलं. उपोषण सुरू आहे, तसं करू नये, मी त्यांना विनंती करतो असं अजित पवार यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे.